मध्ये कुठेही अडथळा न येता ते व्यवस्थित शेवटापर्यंत जावं. न पेक्षा मार्गामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतात. कोणाच्या शारीरिक अडचणी असतील, कोणाच्या बौद्धिक असतील, कोणाच्या वैचारिक असतील, कोणाच्या मानसिक असतील. या सगळ्या अडचणींवर मात करून आपण हाती घेतलेलं काम शेवटपर्यंत न्यावं, यासाठी पहिली जर कृपा कोणाची हवी असेल मंगलमूर्तीची. आणि मंगलाचरणाच्या बाबतीत काही ठिकाणी स्वरूपाचं वर्णन केलं जातं, काही ठिकाणी विषयाचं निवेदन केलं जातं. मंगलाचरण अनेक प्रकारची आहेत. निरनिराळ्या ग्रंथामध्ये अथ शब्द आला की ते मंगलाचरण धरलं जातं. अथा तो ब्रह्मजिज्ञासा, अथा तो कर्मजिज्ञासा. देवर्षी नारदांनी भक्तिसूत्राची सुरुवात करताना अथा तो भक्तिं व्याख्यास्यामः. प्रत्येक ठिकाणी मंगलमूर्तींचंच शब्दोच्चारण व्हायला पाहिजे असं नाही. अथ शब्द जरी आला तरी सुद्धा त्यांनी मंगलाचरण होतं. जगामध्ये जा, मानसोपचार तज्ञाकडे जा, कारण संसारामध्ये कुठलीही गोष्ट निर्गुणात दाखवताच येत नाही. तो बुद्धीचा विषय आहे आणि सगळ्यांची बुद्धी तिथपर्यंत पोहोचते असं नाही. मग सामान्यांच्यासाठी सगुण साकार रूप कल्पावं लागतं. परब्रह्माच्या ठिकाणी जो पहिला संकल्प आला, एकोहम बहुस्याम प्रजायेत, मी एकटाच आहे पण एकाकी न रमते, या न्यायानं त्याने बहु व्हायचा संकल्प केला. संकल्प म्हणजे निश्चय, आणि त्या संकल्पातून तो बहु झाला म्हणजे काय आलं, त्याच्यातून त्रिगुणात्मिका सृष्टी निर्माण झाली. सत्व रज तम हे तीन गुण धारण करून त्यांच्या संगमातून, त्यांच्या परस्पर मिलनातून, मिश्रणातून सृष्टी निर्माण झाली. कारण आम्हाला सगुण साकार समोर असल्याशिवाय भगवंताचं ध्यान करताच येत नाही. मग मंगलमूर्तींचं ध्यान कसं केलं? तुकाराम महाराजांचा अभंग आहे, ओंकार प्रधान
रूप गणेशा,
ओंकार प्रधान रूप गणेशाचे,
जय
देवाचे जन्मस्थान, जय देवाचे जन्मस्थान, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, मकार महेशू जाणवी एका, मकार महेशू जाणवी एका.
जन्मस्थान, जन्मस्थान, प्रधान
ओंकार प्रधान रूप गणेशा, ते तिन्ही देव जेथोनी उत्पन्न ऐसे तिन्ही देव, जेथोनी उत्पन्न तो हा गजानन, तो हा गजानन माय बाप, तो हा गजानन माय बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशा. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाचे या, पहावी पुराणी व्यासाचे या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, रूप गणेशाचे, रूप गणेशा. माऊलींनी सुद्धा ज्ञानेश्वरीचं मंगलाचरण करताना ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. मग पुढे देवा तुझे गणेश्वर. पहिल्यांदा जे मंगलाचरण केलं ते तत्वात्मक रूपाचंच वर्णन केलं आणि मग पुढे सगुण साकाराचं वर्णन केलं. सगळ्यांनी आपापल्या परीने मंगलाचरण केलंय. मंगलाचरण केल्याशिवाय कोणीही राहत नाही. मनाच्या श्लोकांची सुद्धा सुरुवात गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ आनंद या राघवाचा. या राघवाचा पंथ आक्रमायचा आहे म्हणजे तो ज्ञानमार्ग आहे. आम्हाला फक्त दाशरथी रामच माहिती आहे, पण दाशरथी राम हे त्या परब्रह्म परमात्म्याचं सगुण साकार रूप आहे.
आणि त्याच्यासाठी त्याचा जो पंथ आक्रमायचा आहे म्हणजे ज्ञानमार्गाकडे जर जायचं आहे ते जायचं आहे मनापासूनच. उपदेश केलाय मनाला, त्या राघवाचा पंथ आक्रमायचा आहे, पण तो आक्रमण गेल्यानंतर काय व्हायचं, शेवटी काय होणार आहे, अमन व्हायचं आहे. मनाचं अस्तित्वच विसरून जायचं आहे. पण त्याच्यासाठी गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, सगळ्या गुणांचा जो अधीश आहे, गणांचाही अधीश आहे आणि गणंगांचाही अधीश आहे. एखादा म्हणेल नाही आम्ही गणंग आहोत, आम्हाला काय, तो तुमच्यापेक्षा गणंग आहे. गणांचाही अधीश आहे, गुणाधीशही आहे, विघ्नहर्ता आहे, आणि जर त्याचं नमन केलं नाही तर विघ्नकर्ता सुद्धा आहे. आमचं कार्य जर सुरळीत चालायला हवं असेल तर मंगलमूर्तींचं आवाहन, त्यांची पूजा, त्यांचं स्मरण हे व्हायलाच पाहिजे. पूर्वीच्या काळी, हल्ली आता सगळं रेडीमेड मिळतं आपल्याला. दिवाळी असो किंवा गणपतीचा सण असो, मोदक करायचे झाले तरी पहिल्यांदा आया आजा वक्रतुंड महाकाय म्हणायचं. दिवाळीचा फराळ करायचा असला तरी पहिल्यांदा वक्रतुंड महाकाय म्हणायचा. लाडू असोत, करंजे असोत, चकल्या असोत, मी आता जास्त खाण्याचे पदार्थ उच्चारत नाही, पण हा संस्कार होता पहिल्यापासून. आपल्याकडे गमभन नव्हतं शिकवलं जात, हे नंतर आलं, गटारातला ग, मटक्यातला म. आपल्याकडे पहिल्यांदा ओम ओ नामा शिकवलं जातं. ओम नमः सिद्धम, तो सिद्ध म्हणजे गणपती आहे. श्री गणेशाय नमः शिकवलं जात असे. आता तो सगळा संस्कारच गेला. आम्ही आमच्या मुलांना तरी शिकवतो का हा प्रश्न आहे, कारण आमच्या मुलांना शिकवायला आईबापांना वेळ नाही, आणि मुलांच्या मागे ते क्लासेस, त्यांची पुस्तकं, ते सगळं वचन जे मागे लागलेलं आहे अभ्यासाच्या नावाखाली, ते करताना त्यांना देवाकडे बघायला वेळ नाही. त्यामुळे आम्ही सगळे हळूहळू देवाकडे पाठ करून चालायला लागलेलो. पण शेवटी केव्हा तरी आठवतं, जेव्हा कमालीचं दुःख वाटायला येतं, जोपर्यंत गाडी रुळावर चाललेली असते ना तोपर्यंत काही वाटत नाही, पण ती जर डिरेल झाली तर मग कारणाचा विचार केला जातो, गाडी का डिरेल झाली, मग चाकं अलाइनमेंट बरोबर नव्हती का, मोटरमन बरोबर नव्हता का, ते विमान कोसळलं मग वैमानिक काय सुजोग नव्हता का, इंजिन का बंद पडलं, नाना प्रकारच्या चौकशा सुरू होतात. पण जी गोष्ट आधीच करायला पाहिजे ती मात्र आम्ही नेमकी करत नाही.
स्वातंत्र्य आहे चळवळीचे, समर्थ म्हणाले जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. पाहिजे या शब्दामध्ये श्लेष आहे. पाहिजे म्हणजे शुद्ध मराठीत it is required, कारण आम्हाला इंग्लिश बोलल्याशिवाय मराठी कळतच नाही. आमच्या मराठीची जी दुरवस्था आहे की आमचं 5-6 शब्दांचं वाक्य असेल तर त्यात जवळजवळ 80-90% शब्द इंग्लिशच असतात. शुद्ध मराठी आम्हाला बोलताच येत नाही. पाहिजे म्हणजे एक तर पहा, you realise, किंवा पाहिजे म्हणजे आवश्यक आहे, it is required, it is essential. दोन्ही दृष्टांनी कुठलंही स्वातंत्र्य मिळवण्याचा प्रयत्न करा, पण पहिल्यांदा भगवंताचं अधिष्ठान त्याला आहे की नाही ते बघा. नसेल तर ते अधिष्ठान ठेवा आणि त्या अधिष्ठानावर पुढच्या स्वातंत्र्याची इमारत बांधा. न पेक्षा पाया नसलेल्या इमारतीसारखं ते स्वातंत्र्य केव्हाही भुईसपाट होईल, कोसळून जाईल. आम्हाला आमच्या आयुष्याची जर इति कर्तव्यता व्यवस्थित व्हायला हवी असेल तर त्याचा पाया आम्हाला भक्कम करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी भगवंताची कृपा असायला पाहिजे. त्यासाठी पहिल्यांदा जर कोणाचं स्मरण करायचं असेल, मंगलमूर्तींचं स्मरण करा. तसं जर झालं, मुळात पायात जर डळमळीत असेल, इमारत उभी राहणार कशी आणि टिकणार कशी? एखाद्याने अगदी आपलं कौशल्यपणा लावून ती इमारत जरी उभी केली, पायात जर व्यवस्थित नसेल, काही काळ राहील आणि नंतर कोसळून जाईल. आमच्या आयुष्याचे, म्हणून समर्थ म्हणाले प्रभाते मनी राम चिंतित जरा, आयुष्याच्या सकाळी आणि आयुष्यातल्या प्रत्येक दिवसाच्या सकाळी रामाचं चिंतन करावं. इति रामपदेनासु परब्रह्माभिधीयते रमन्ते योगिनो नंते सत्यानंदे चिदात्मनी. सगळे ऋषी मुनी योगी जन ज्या एका पदामध्ये रमतात, रमन्ते रमन्ते इति रामा रमन्ते योगिना, कसा? सत्यानंदे चिदात्मनी. तो अनंत आहे, सत्य आहे, आनंदरूप आहे, सद्रूप आहे म्हणून चिद्रूप आहे. जे नाही त्याची जाणीव व्हायचं कारणच नाही, आहे म्हणूनच त्याची जाणीव होणार. सद्रूप आहे म्हणून चिद्रूप आहे आणि चिद्रूप आहे म्हणून आनंदरूप आहे. म्हणून परब्रह्माला सच्चिदानंद स्वरूप म्हणतात. त्याचं अन्य कुठल्याही प्रकारे वर्णन करता येत नाही. मंगलमूर्ती हे सुद्धा सच्चिदानंद स्वरूपच आहे. आणि असे मंगलमूर्ती श्रीमन मंगल मूर्ती मंगल मंगलमूर्ती तुमच्या आयुष्यामध्ये सतत मंगल घडवून आणो. श्रीमन मंगल मूर्ती मंगल सतत तुम्हा देवो, जे जे तुमचे विघ्न तया ते विलया ते नेवो. पहिली प्रार्थना की तुमच्या आयुष्यामध्ये सतत मंगलच असावं, शुभच असावं. आणि जर काही अमंगल किंवा अशुभ असेल, काही विघ्न असेल, संकट असेल, तर ते तात्काळ विलयाला जावं, नाहीसं व्हावं.
कार्यारंभी का कुठल्याही कार्याच्या आरंभी सुरवर ध्याती देव सुद्धा, माणसांची गोष्ट लांबच आहे. कार्यारंभी सुरवर ध्याती ज्याच्या पदकमला, ज्याच्या पदकमलांचं स्मरण केलं तरी पुरेसं आहे. आणि सुरवर देववर सुद्धा सगळे मंगलमूर्तींचं स्मरण करतात. त्याच्या भक्तगणांना तृणसम कल्पतरू गमला. एकदा चित्तामध्ये मंगलमूर्तींचं ध्यान बसलं, ते दृढमूल झालं, भक्ती मंगलमूर्तींच्या पायाशी स्थिरावली की मग त्याच्यापासून अन्य काही हवंसं वाटत नाही. मग असे जे मंगलमूर्तींचे भक्त आहेत त्यांना कल्पतरू सुद्धा एक संकेत असा आहे. मी काही कल्पतरूखाली बसलो नाही, आमच्या घराचंच नाव फक्त कल्पतरू आहे, पण आम्हाला त्या घराने जे जे पाहिजे होतं ते ते दिलं. नावं सुद्धा कशी ठेवावी याच्याबद्दल विवेक करायची गरज आहे. ज्या नावांना अर्थच नाही ती नावं आम्ही आमच्या मुलामुलींची ठेवतो. एका मुलाने आपल्या मुलीचं नाव श्रुजा ठेवलं, श त्याला ऋकाराची वाटी. म्हटलं त्याचा अर्थ काय रे? नाही माहिती नाही मला, कानाला चांगलं वाटलं म्हणून ठेवलं. मग म्हटलं अश्रुजा तरी ठेव, अश्रूतून निर्माण झाली म्हणून. श्रुतीजा म्हणून तरी ठेव, श्रुती म्हणजे वेदवाणी, त्याच्यातून जन्माला आली म्हणून. एकाने तस्मै श्री गुरवे नमः हा चरण ऐकला आणि तस्मै शब्द खूप आवडला म्हणून मुलीचं नाव तस्मै ठेवलं. आता तस्मै हे पुल्लिंगाचं रूप आहे सर्वनामाचं. सहा चौथे प्रथमा चौथे नदी तस्मै ताभ्याम तेभ्या चतुर्थी. तर जो मुलासाठी पुरुषासाठी शब्द वापरलाय तर त्यांनी मुलीचं नाव म्हणून ठेवलं तस्मै. नावं अशी ठेवावी की जी उच्चारल्यानंतर आपल्याला भगवंताचं स्मरण सतत होईल. तेव्हा त्यांच्या भक्तगणांना सुरतरू तृणसमगमन कसपटा समान समोर जरी कल्पवृक्ष आणून ठेवला.